चंदगडला पावसाने झोडपले. हाजगोळी शाळेचे छत कोसळले. घटप्रभा नदीवरील कानडी, हिंडगावसह चार बंधारे पाण्याखाली. तालुक्यात रविवारी रात्रीपासून मुसळधार पावसाने पुन्हा जोर धरल्याने धरणातील पाणीसाठा वेगाने वाढत असून फाटकवाडी धरणानंतर जांभरे धरण मंगळवारी दुपारी ओव्हरफ्लो झाले, तर जंगमहट्टी धरण पासष्ट टक्के भरले आहे. घटप्रभा नदीवरील हिंडगाव, कानडी, बिजूर, भोगोली हे बंधारे पाण्याखाली गेले असून हाजगोळी शाळेसह अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडून अडीच लाखांचे नुकसान झाले आहे. गतवर्षी जुलैच्या पहिल्या आठवड्याअखेर भरलेला पाटकवाडी मध्यम प्रकल्प यंदा सतरा जून रोजीच ओव्हरफ्लो झाला. तालुक्यातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जंगमहट्टी प्रकल्प मंगळवारी पासष्ट टक्के भरला आहे. जंगमहट्टी प्रकल्पाची एकूण पाणीसाठा क्षमता तेहतीस पॉईंट पासष्ट दशलक्ष घनमीटर इतकी असून मंगळवारी पाणी पातळी सातशे सव्वीस पॉईंट वीस मीटर आहे. प्रकल्पाच्या क्षेत्रात गेल्या चोवीस तासात एकशे अठ्ठावीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. तसेच जांभरे मध्यम प्रकल्पही पूर्ण क्षमतेने भरला असून सांडव्यातून विसर्ग सुरू आहे. यंदा मान्सूनपूर्व पावसाने शेतकऱ्याला पेरणीपूर्व शेती मशागतीची कामे करण्यासाठी उसण दिली नाही. परिणामी धूळ पेरण्यांना यंदा चांगलाच ब्रेक लागला. याचा सर्वाधिक परिणाम तालुक्याच्या पूर्व भागातील भाताचे कोठार समजल्या जाणाऱ्या कर्यात भागाला बसला आहे. यामुळे यंदा इकडे भाताच्या बहुतांश पेरण्या रोप लागवडीने कराव्या लागणार आहेत. पावसाच्या उघडझापीमुळे भाताचे टाकलेले तरवे मात्र काही दिवसातच तरारले आहेत. तालुक्यात रविवारपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेक ठिकाणी पडझडी झाल्या असून घटप्रभा नदीवरील हिंडगाव, कानडी, भोगोली, बिजूर हे बंधारे मंगळवारी सकाळी पाण्याखाली गेले असून या मार्गावरील वाहतूक बंद आहे. अजूनही काही बंधारे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केले आहे. तसेच कोणतीही आपत्ती आल्यास पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी केले आहे. तसेच हाजगोळी मराठी शाळेचे छत कोसळून पन्नास हजारांचे नुकसान झाले, तर सोनारवाडी, हलकर्णी, कालकुंद्री व निट्टूर यासह इतर ठिकाणी पडझडीच्या घटना होऊन दोन लाखांचे नुकसान झाले आहे.